हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी किती बापलेकाचं प्रेम उतू चाललं होतं ना. काय झालं ना, धनुचं सकाळी सकाळी आवरून दिलं, कारण त्याला हे ऑफिसला जाता जाता स्कूलमध्ये सोडून जाणार होते आणि पप्पा सोडायला येणार म्हटलं की आनंदच काही वेगळा असतो ना मुलांचा. किंवा मी जर आणायला जाणार असेल ते जरी त्याला सांगितलं ना की बाळा मी तुला घ्यायला येणार आहे म्हणून, तो जो आनंद असतो ना तो पण खूप वेगळा असतो. लहान मुलं पटकन रिॲक्ट होतात कोणत्या पण गोष्टीसाठी. त्याला स्कूलला पाठवून दिलं आणि मग मी झोपून घेतलं, कारण काय झालं होतं रात्रभर माझी झोपच नव्हती झाली व्यवस्थित, कारण घसा खूप दुखत होता आणि त्याच्यामुळे खोकला पण भरपूर येत होता. म्हणून मग मी हे दोघं पण गेल्यानंतर ना मी माझं मी झोपून घेतलं. मग आवरून त्याला स्कूलमध्ये आणायला गेले, त्याला घेऊन आले आणि मग त्याच्यानंतर कामं करायला घेतली, कारण की उद्या परवा पाणी नाही येणार आहे, म्हणजे 10 ते 6 पाणी बंद असणार आहे. म्हणून म्हटलं जी काय आपली कामं आहेत ना ती करून घ्यावीत, पाण्यातली कामं, मग आपण उद्या निवांत राहता येईल म्हणून. मग कपडे मला भिजत घालायची होती, म्हणून मग मी निरमा बघितलं तर निरमा डब्यातला सगळा संपला होता. म्हटलं पहिलं निरमा फोडून घ्यावा, म्हणजे कपडे भिजत घालेल तोपर्यंत भांडी मी घासून घेईल, म्हणजे कपडे पण छान भिजतील. दूधवाले काका पण उशिरा आले होते, मग मी दूध गरम करायला ठेवलं होतं एका गॅसवरती आणि मग ही बाकीची सगळी कामं सुरू होती. मी म्हटलं ना तुम्हाला ह्या झाडाला पाणी घालणं म्हणजे मोठा टास्कच आहे. आज मी काय केलं, धनुची खुर्ची घेतली आणि मग त्याच्यावरती उभी राहिले. पण खुर्चीला माझं वजन झेपेल का नाही ह्या विचारात मी होते. जर पाय दुमडला तर मी खाली पडणार हे 100% होतं, पण असं काहीच झालं नाही. व्यवस्थित पाणी टाकून झालं आणि त्याच्यानंतर मग खुर्ची पडायला आली होती. बरं झालं म्हटलं मी थोडक्यात वाचले, नाही तर मग आज माझं काही खरंच नव्हतं. झाडाला पाणी टाकून घेतलं आणि मनी प्लांट एवढा छान ग्रो होतोय ना की काय सांगायलाच नको. मस्त आता वाढत चाललाय तो त्याच्या ह्याने. अरेका पामचं झाड ना आता घरात आणून खूप दिवस झालं, जवळजवळ मला वाटतं 3 महिने झालं असतील आम्ही झाड आणलेलं, पण त्याचे एक पण पान आत्तापर्यंत सुकलं नव्हतं. म्हणजे लास्ट टाईम पण मी सुकलेली पानं थोडीशी काढून घेतली आणि आज पण फक्त 2-4 पानं दिसत होती, म्हटलं ती पण काढून घेऊयात, कारण मग सगळं हिरवंगार असतं आणि त्याच्यामध्ये कुठंतरी सुकलेलं म्हटलं की तर झाडाचं जरासं वेगळं वाटतं, म्हणून मी ते सगळं काढून घेतलं. आणि मी हे पाणी टाकायला गेल्याच्यानंतर लक्षात आलं, जेव्हा झाड घेतलं त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं होतं की ह्याला कधी कधी पाणी टाकावं लागेल, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की 1.5 दिवसातून किंवा 2 दिवसातून तुम्ही त्याला एकदा पाणी घाला आणि एकदाच पोटभर घालायचं, मग परत 2 दिवस नाही घातलं तरी चालेल. लकी बांबूचं पण सेम तसंच आहे, त्याला पाणी जास्त टाकायचं नाही, म्हणजे झाड आमचं आत्तासं छोटं आहे, मग त्यांनाच विचारलं होतं त्यावेळेस, तेव्हा ते बोलले होते की थोडंसंच पाणी टाकायचं. आणि मी सांगते थोडंसंच पाणी टाकून पण तो ना लकी बांबू खूप छान ग्रो होतो आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल तुम्हाला. ह्या झाडाचं पण सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतली, त्याला पोटभर असं पाणी टाकलं. आणि माझे इंडोर प्लांट आहेत ना खूप मस्त आलेत, पण जे आउटडोअर प्लांट आहेत ना ते खूप खराब झालेत. म्हणजे मी ब्रह्मकमळ किंवा कोरफड लावलेली ना ती खूप छान ग्रो करते, अजून पण ते वाढतच चालले. पण जी काही बाकीची झाडं आणली होती ना ती सगळी जळून गेली. कदाचित त्यांना वेगळं वेगळं खत आमच्याकडून मिळत नसावं किंवा ऊन भरपूरसं मिळत नसावं असं मला वाटतंय. म्हणून मी झाडांचा विषय तिथं सोडून दिला की जे आहेत ना आपल्याकडे 2-3 तीच छान सांभाळूया आणि मग नंतरचं नंतरनं बघता येईल. जे गुलाबाचं झाड आणलं होतं ना ते पण छान वाढीला लागले, म्हणजे पूर्ण हिरवगार झाले आणि फूट पण छान पकडली त्यानं. मी फरशी पुसून घेतली, कपडे धुवून टाकली सुकायला, परत भांडी घासून झाली आणि हे शेवटचं काम राहिलं होतं फरशी पुसायचं. आणि फरशी पण सगळी पुसून झाली आणि मग मला आठवलं की आपण घरामध्ये थोडंसं काहीतरी चेंजेस करूयात, म्हणजे ना कसं पॉझिटिव्ह वाटेल. मी तुम्हाला एक सांगते, आपल्याला घरात कधीतरी निगेटिव्ह वाटतं, निगेटिव्ह म्हणण्यापेक्षा मन अस्वस्थ वाटतं ना, त्यावेळेस आपण घरामध्ये काही छोटे मोठे बदल करायला पाहिजेत. तुम्ही एका क्षणात बघा सगळी पॉझिटिव्हिटी पसरते. मला ना खूप दिवसापासून सवय आहे, म्हणजे जसं मी पुण्यात राहायला आली आहे ना तसं सगळ्या माझ्याकडे वस्तू होत्या, घरामध्ये सोफा होता, बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी होत्या. त्या वस्तू मी ना एका जागेवरती कधीच ठेवायची नाहीत. जर कोण पाहुणे आले आणि त्यांनी बघितलं ना की ह्या टायमिंगला हे हे असं आहे, जेव्हा ते नेक्स्ट टाईम येतील ना तेव्हा ते सगळं चेंज झालेलं असायचं. तेव्हा ते पण सगळे म्हणायचे की तू घरामध्ये किती सारखं बदल करत असतेस, ही वस्तू इकडे तर ती वस्तू तिकडे. तर असं केल्यानं काय होतं माहिती आहे का, घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरामधून बाहेरचं जर माणूस कोण आपल्या घरामध्ये आले ना त्याला बघून पण खूप प्रसन्न वाटतं. आणि आमच्या घरामध्ये पण मी सारखं नेहमीच बदल करत असते. छोटी मोठी वस्तू मी आधीच सांगितलं, कोणतीही छोटी मोठी वस्तू आपण इकडे तिकडे हलवली ना तर घरामधली पॉझिटिव्हिटी अजूनच वाढते. जो तिकडं टिपवाय ठेवला होता ना हॉलमध्ये, तो बाहेरून आलं ना की त्याच्यावरती काय नाही काहीतरी सामान येऊन पडायचं आणि थोडंसं गचमटासारखं वाटत होतं. म्हणून मग म्हटलं हा आपण बेडरूममध्ये ठेवूयात. जेव्हा मी माझा मोबाईल वगैरे चार्जला लावते ना तेव्हा तो तिथं ठेवता येईल. आणि बेड पण पूर्ण रिकामा करून घेतला. जे कोपऱ्यातली सामान होतं ना ते पण सगळं सरकवून घेतलं, व्यवस्थित ठेवून दिलं आणि बेडरूम छान अशी क्लीन करून घेतली. त्याच्यानंतर ना मग देवाला दिवा लावला, कारण मी सकाळी दिवाबत्ती केली नव्हती, म्हणजे आज देवांना आंघोळ वगैरे घालणार नव्हते, पण जी काही रेग्युलर देवपूजा असते ना ती केली नव्हती. मग म्हटलं जाऊ दे, आपण ना 6 वाजले होते, मग म्हटलं आपण देवाला दिवाच लावूयात, म्हणजे कसं घरात दिवाबत्ती झाली की घरातलं वातावरण फ्रेश होतं. काल किती आवडीने फुलं आणली होती की आज सकाळी मस्त देवांना आंघोळ घालून पूजा करायची, पण सकाळचं ह्याच्यामुळे राहूनच गेलं. मग म्हटलं देवांना फुलं तरी अर्पण करून घेऊयात, म्हणून छान अशी फुलं अर्पण केली आणि मग घरातलं सगळं वातावरणच बदलून गेलं.
संध्याकाळीच्या वेळेला माझ्या मैत्रिणीचा व्हिडिओ कॉल आला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ शूट करत बसले नाही. कसं होतं ना, फोन आला की आपल्याला बोलावंच लागतं, म्हणजे मला पण आवडतं असं बोलत बसायला किंवा बोलता बोलता कामं करायला. मग मी माझ्या मैत्रिणीशी बोलत बोलत सगळी माझी कामं आवरून घेतली. म्हणजे जे काय आपलं जेवण बनवायचं होतं ना ते. धनुष पण खूप त्रास देत होता, म्हणून म्हटलं त्याला पण जेवण करायला देता येईल, म्हणजे तो शांत बसेल. तेवढ्यात हे ऑफिसवरून आले आणि मग त्याच्यानंतर म्हटलं आपण जे काय आता ओट्यावरचा पसारा आहे ना तो आवरून घेऊयात. आणि ह्यांना भूक पण लागली होती, आज असतो ह्यांचा उपवास, मग म्हटलं आपण जेवण करूनच घेऊयात लगेच. आणि आता उन्हाळा सुरू झाल्यासारखं वाटतंय ना, तर पाणी किती प्यावं आणि किती नाही त्याचं कंट्रोलच राहत नाही आहे. भरपूर पाणी प्यावंसं वाटतंय. जर आपण रोजच्या रोज वस्तू क्लीन करून ठेवायला सुरुवात केली ना, तर मला वाटतंय असं आपल्याला सारखी डीप क्लिनिंग वगैरे काय करावं लागणार नाही. मला एक सवय आहे, म्हणजे चपाती झाली की पोळपाट बेलणं जे असतं ते पुसून ठेवायचं. आपण जो पिठाचा डबा घेतला आहे तो पण व्यवस्थित पुसून ठेवायचा. आणि मी तेलाला एक ना सेपरेट भांडं केले, त्याच्यामुळे मला ना असं किटलीतलं तेल घेऊन रोज प्लेटमध्ये घेऊन असं चपातीला लावायचं काही टेन्शन नाही आहे. छोटंसं भांडं केलं आहे तुपाचं, म्हणजे तुपाचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये मी तेल ठेवायला सुरुवात केली, मग त्याच्यामुळे मला काम सगळं इझी होतं आहे. आणि माझ्या चपातीच्या डब्यामध्ये ना असा खूप घाम सुटतो आणि मग वास पण येतो, म्हणून मी काय करते 2 दिवसाला सारखं कागद वगैरे बदलत असते. म्हणून मग डबा घासून ठेवला होता, मग कागद आणला शोधून, पेपर कुठे ठेवले तेच माझ्या लक्षात राहत नाही आहेत. मग वहीचा कागद त्याच्यामध्ये टाकला, त्याच्यामध्ये सगळ्या चपात्या भरून ठेवल्या आणि जी काय ओट्यावरती भांडी पडली होती ना ती सगळी घासण्यासाठी घेतली. गॅस ओटा सगळा पुसून घेतला, एकदम डीपमध्ये नाही, पण जे काही वरचं वरचं सांडलेलं असतं ना ते सगळं पुसून घेतलं. आणि मला माहीत होतं की आपण जर पापड भाजले नाहीत ना तर हे स्वतः उठणार पापड भाजायला, कारण त्यांना पापड खूप आवडतात. त्यासाठी म्हटलं आपण न सांगताच हे काम करून घ्यावं, म्हणून मग मी पापड भाजायला घेतले. आणि त्यांना पापड खायला खूप आवडतात, मग प्रत्येक फ्लेवरचे पापड घरामध्ये होते. आणि कधीतरी त्यांचंच भाजायचं काम असतं, म्हणजे ते जेवता जेवता उठून म्हटलं तर त्यांना आठवण आली की भाजून घेतात म्हणून. पण ना त्यांनी सगळी कागदं तशीच ठेवली होती आणि मी भाजायला घेतलं तर मला कळलं की त्याच्यामध्ये 2-3 पॅकेट रिकामे झालेले होते, ते त्यांनी तसेच त्याच्यामध्ये ठेवून दिले होते. मग ते साईडला काढले. आणि खूप दिवस झाले हे पापड आणलेत, पण आता डीमार्टमध्ये गेले होते पण माझ्या लक्षातच नाही राहिलं पापड घ्यायचं, किंवा ज्या माणसाला आवडतात ते पण मला बोलले नाहीत की अगं पापड संपत आलेत पापड घे म्हणून. आता जेव्हा नेक्स्ट टाईम जाईल तेव्हाच घेऊन यावं लागणार. आणि धनुषने तर कच्चाच पापड खायला घेतला होता, त्याला म्हटलं थांब धनुष थोडा वेळ, मी तुला भाजून पापड खायला देते. आणि भाजलेला पापड अजिबात त्याने खाल्ला नाही, फक्त नाटकं करतो घ्यायची आणि मग खात तर काहीच नाही.
खूप दिवसातून आज मी श्रीखंड खाणार होते, कारण मला श्रीखंड खूप जास्त आवडतं. म्हणजे काय जर खाण्यातलं आवडत असेल ना तर ते श्रीखंड आहे. आणि खूप दिवसातून आणलं होतं. आता थंडी होते त्याच्यामुळे तर काय आम्ही आणतच नव्हतो श्रीखंड. आणि माझ्यासारखं सेम धनुषला पण हे खायला खूप आवडते. त्याचं त्याला ताट करून दिलं जेवण करायला आणि त्याची एक सवय आहे, जेवण एक घास खाल्ला ना तरी सांगतो की छान झालं आहे म्हणून. आणि आपल्याला अपेक्षा असते ना की कुणीतरी म्हणावं हा खरंच स्वयंपाक छान झाला आहे म्हणून. तसं बाळ माझं ना सगळी कर्तव्य पार पाडतं त्याचं. म्हणजे काही जरी खायला घेतलं ना तरी सांगतं मम्मा छान झालं आहे म्हणून. एवढा छोटा आहे तरी पण त्याचे पप्पा कधी म्हणत नाहीत की हां छान झालं आहे म्हणून. फक्त कधी मीठ कमी पडतात की लगेच सांगतात हां मीठ कमी पडलं आहे म्हणून. असं असतं तुमच्या घरात पण नक्कीच असं असणार आहे, मला माहिती आहे. जेवणानंतरची मग कामं करायला घेतली, भांडी सगळी घासून घेतली आणि मग झाडू मारायला घेतलं. हे सगळ्यात रोजचंच काम असते, म्हणजे भांडी घासून घ्या, झाडू मारा. आणि मी खरं सांगू आता एवढं एवढंसं किचन आहे ना तरी पण मला 5 ते 10 मिनटं लागतात आरामात किचनमध्ये झाडू मारायला, कारण ना मी 2-3 वेळा तरी झाडू फिरवतेच फिरवते. जेव्हा मी मम्मीकडे जाते ना तेव्हा पण मम्मी म्हणते की तू झाडू मारलास ना की घरामध्ये असं वाटते की फरशीच पुसली म्हणून, एवढा मी खरडून झाडू मारते. आणि मला ती पहिल्याचपासून सवय आहे. छान असं झाडू मारून घेतला. जे मी डीमार्टमधून सामान आणलं ना ते मी भरूनच ठेवलं नव्हतं. जिथं टिपवाय ठेवला होता त्याच्यावरती सगळं ठेवून दिलं होतं. आज टिपवायची जागा चेंज केली, म्हटलं आता हे भरूनच ठेवावं, नाहीतर ते उगाच कसं तरी दिसते सोफ्यावरती. जे रेग्युलर तांदूळ वापरत होते ते पण थोडेसेच राहिले होते, मग ते साईडला पिशवीमध्ये काढून ठेवले. आणि जे डीमार्टमधून नवीन तांदूळ आणले ते डब्यामध्ये ठेवायला घेतले, पण एकच फुल पॅकेट फक्त डब्यामध्ये बसत होतं, दुसरं काही बसतच नव्हतं. ट्राय करून बघितलं आणि असं व्यवस्थित बसलं नाही ना की आपली पण खूप चिडचिड होते. म्हणजे आपल्याला वाटतं का हे बसत नाही आहे, पटकन बसावं, म्हणजे आपण पण कामातून रिकामं हो, पण असं काय होत नाही. वस्तू काय लगेचच्या लगेच सेट होत नाहीत. आणि मग मी ते काय केलं, जे दुसरं होतं ना पॅकेट ते साईडला काढून ठेवलं. म्हटलं असंच ते ह्याच्यामध्ये ट्रॉलीमध्ये ठेवता येईल, असं आहे तसं पॅक, कारण बिर्याणीचा तांदूळ काय लवकर लागणार नाही. ऑलरेडी घरामध्ये थोडासा शिल्लक आहे जो की आम्ही शनिवारी किंवा रविवारी घेऊन आलो होतो तो. मग ते ठेवून दिलं. आणि धनुचा जो खाऊ आहे ना तो सेपरेट डब्यामध्ये ठेवून देते. आणि त्याला माहिती आहे की हा आपला डबा खाऊच आहे म्हणून तो त्याला काय खायचं असेल ना तेव्हा तो जाऊन ना त्या डब्यातलं खायला घेतो आणि खात बसतो.
जे मी बिस्किट्स काढले होते ना सगळे, ते त्याची पिशवी रिकामी झाली होती. त्याने ना शहाण्याने त्याच्या डोक्यामध्ये घालून घेतले आणि अख्ख्या घरभर खेळत बसला होता. माझ्याकडून शेंगदाणे पण सगळे सांडले होते, मग मी ते डब्यामध्ये भरून ठेवले. आधीचे जे शेंगदाणे होते ना ते खराब झाले होते, असेच ठेवून ठेवून शेंगदाणे खराब होतात. आता म्हटलं उद्या वेळ भेटला ना की नक्की भाजून मग शेंगदाण्याचा कूट करून ठेवेल. थोडासा चिवडा बनवायचा आहे मला, तो पण बनवेल म्हणून. आता आणलं आहे तर सगळं सामान, पण कधी बनवणं होते काय माहिती. उद्या सकाळी ह्यांना टिफिन द्यायचा आहे, पण हे म्हणजे काय भाजी बनवायची म्हणून मग मी ना छोले आणि हरभरे एकत्र मिक्स करून भिजण्यासाठी टाकले, कारण छोले पुरते नव्हते म्हणून. आणि ह्यांनी आत्ता सांगितलं मला की उद्या सकाळसाठी मला टिफिनला डाळ भात दे, कारण त्यांचा घसाच बरा होत नाही आहे त्याच्यासाठी. आता बघू, हे भिजवलेलं <coughs> परवा दिवशी म्हटलं तरी भाजी बनवता येईल. आता सकाळी काय होते काय माहिती. धनुषला रोज टिफिनला काय द्यायचं हे पण मोठं टेन्शन असतं माझ्या पाठीमागे, पण म्हटलं नको आत्ता विचार करत बसायला त्या गोष्टीचा, सकाळी काय असेल ते पटकन करून घेता येईल. गॅसचं बटन खालून बंद केलं, सगळ्या लाईट्स वगैरे ऑफ करून घेतल्या आणि मग माझी किचनमधली ड्युटी संपल्याच्या नंतरनं मुलाचं जे काय काम आहे ना ते करायची ड्युटी सुरू झाली. त्याचा होमवर्क केला नव्हता दुपारी, मग त्याला होमवर्क करायला दिला. आज फक्त 11 to 20 का 21पर्यंत काढायचं होतं. त्याला म्हटलं तुझा तो होमवर्क करून घे, तोपर्यंत मी माझं काय बाकीचं राहिले ना थोडेफार ते आवरून घेते. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय बाय.